श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत फक्त आणि फक्त लेस लावून सुंदर साधा सिंपल चौकोनी गळा इथे कटिंग करून घेतलेला आहे आणि चौकोनी गळ्याहूनच फक्त आणि फक्त लेस लावून कसा डिझाईन गळा तयार करायचा आहे याची अगदी आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत, अगदी पॉईंटनुसार माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे बघा आपण पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर हे आहे आपलं अस्तर आणि हे आहे मेन फॅब्रिक. तर मेन फॅब्रिक बघा सगळीकडून आपलं थोडं थोडं जास्तीचंच कटिंग आहे, एवढं मात्र काळजी घ्यायची आहे. तर बघा आपल्या ब्लाऊजची उंची आहे इथे बघा 15 इंच आणि साईज आहे बघा इथे 34 साईज आहे आपली बघा, 8.5 इंच म्हणजे 34 साईज आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. ठीक आहे. तर आता बघा हे आपण अस्तरचा गळा कटिंग करून घेणार आहोत. तर बघा अगदी नॉर्मल गळा कटिंग करायचा आहे, फक्त आपल्याला चौकोनी गळा कटिंग करायचा आहे इथे आणि चौकोनी गळ्याहूनच आपण फक्त आणि फक्त लेस लावून सुंदर गळा इथे डिझाईन तयार करणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. बघा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे, अस्तरचा गळा कटिंग करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकचा सध्याच आपल्याला कटिंग करायचा नाही. चला तर बघूयात कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे ते बघूयात. तर बघा खालून मी ते मेन फॅब्रिक ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ठेवलेला आहे आपण अस्तर, आपला जो गळा कटिंग करून घेतलेला आहे त्याच्यावर टाकायची आहे आता आपल्याला टीप. तर बघा जर तुम्ही नवीन जर असाल तर काय करायचं आहे बघा, एकदम छोट्या गोष्टीपासून माहिती देत आहे, व्हिडिओ बघा. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडून एक 0.75 इंच म्हणजेच अर्ध्या इंचला कमी असं मार्जिन करत घ्यायचं आहे. बघा असं पूर्ण गळ्याला असं मार्जिन करायचं आहे. याने काय होतं बघा, ज्यांना ब्लाऊज भरपूर असे नेहमी प्रॅक्टिस आहे ब्लाऊज शिवायची त्यांना तर नाही मार्जिन केलं तरी सुद्धा टीप टाकता येईल. पण बघा जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे आणि हे जे आपला कपडा एकसारखा सुटणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होतं एका बाजूने कमी आणि एका बाजूने जास्त आपला कपडा सुटतो, कोणाचा इथे जास्त टीप येते इथे कमी येते, तर मग नंतर काय होतं आपला ते गळ्याला फिनिशिंग येत नाही. त्याच्यामुळे हे मार्जिन करणं आवश्यक आहे. नवीन असण्यासाठी खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. पूर्ण गळ्याला इथे आपण सर्वात आधी टीप टाकून घेऊयात.
तर बघा मैत्रिणींनो, आपण इथे पूर्ण गळ्यावर एक सारखी टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, अजून एक ट्रिक सांगते तुम्हाला. लगेचच कोणी काय करतं, इथे खाली आपली टीप टाकली तरी आपली फुचडा बंद म्हणजे ब्लाऊज असं पलटी होतं आणि इथे सुद्धा दाब शिलाई येते आणि इथे सुद्धा दाब शिलाई येते. तर हे बघा, तसं करायचं नाही. जर अगदीच तुम्हाला ब्लाऊजमध्ये योग्य ती फिनिशिंग हवी असेल तर काय करायचं, इथे तुम्हाला खालून पट्टी जॉईन करणं आवश्यक आहे. कारण की काय होतं बघा, आपण अशी जर टीप टाकली तर तुमचं पाठीमागून ब्लाऊज उचलण्याचे जास्त चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे सांगते तुम्हाला, इथे सरळ सरळ आता आपण टीप टाकून घेतल्यानंतर काय करायचं आहे, गळा हा कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. हा गळा आपण बघा ब्लाऊज शिवताना शांततेनं ब्लाऊज शिवायचा आहे आणि फिनिशिंग सोबत काम करायचं आहे. जर तुम्ही ह्या गोष्टी पाळून जर ब्लाऊज शिवलं तर तुमच्या ब्लाऊजला योग्य ती फिनिशिंग येईल. आणि हळूवार सावकाशपणे, नवीन जर असाल तर स्पीडमध्ये करायला जाऊ नका, अगदी हळूवार सावकाशपणे शिवत चला. एकदा जर तुम्हाला सवय झाली तर तुम्ही स्पीडमध्ये सुद्धा करू शकता. तर बघा इथे मी पूर्ण गळ्याचं जे मेन फॅब्रिकचा शिल्लक कपडा होता आपला तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, हे बघा पूर्ण असे व्यवस्थित कट मारून घ्यायचे आहे. हे जे दोन कोणे आहे, हा कोना आणि हा कोना व्यवस्थित कट मारायचा आहे. मात्र तुम्हाला एवढी काळजी घ्यायची आहे की जी तुमची जी शिलाई आहे बघा, ही जी शिलाई आहे ती कटिंग होऊ द्यायची नाही. तर कटिंग झाल्यानंतर काय होतं, जर ती शिलाई तुमची अशी कैची त्याच्यावर जर गेली तर तुमचं फिनिशिंग बिघडतं, म्हणजेच ते आपलं ब्लाऊज आपण जेव्हा पलटी करतो तिथे तुम्हाला फिनिशिंग भेटणार नाही. त्यामुळे सांगते परत परत काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि बघा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपण इथे कट मारून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे बघा, हे जे गळा आहे तो करायचा आहे असा पलटी आणि पलटी केल्यानंतर बघा हाताच्या सहाय्याने पूर्ण गळा असा व्यवस्थित हाताने हे बघा असं प्रेस करून घ्यायचं आहे एक बाजू. आणि त्यानंतर काय करायचं, पूर्ण इथे अस्तरवर टीप टाकत घ्यायची आहे, म्हणजेच ढास टीप म्हणते मी त्याला. बघा अशा पद्धतीने आपण इथे ढास टीप टाकत घेऊ, पूर्ण गळ्याला आपण इथे टीप टाकत घेऊयात. तर बघा my dear friends, मी इथे पूर्ण गळ्याला म्हणजे अस्तरवर टीप टाकत घेतलेली आहे, म्हणजेच ढास टीप टाकत घेतलेली आहे. त्यानंतर बघा आपलं अस्तर अगदी सहज आतमध्ये फोल्ड होतं. बघा तुम्हाला अगदी सहज तुम्हाला इथे दिसत असेल, हे बघा अशा पद्धतीने अगदी फिनिशिंग सोबत आपलं इथे अस्तर आतमध्ये फोल्ड झालेलं आहे. आता काय करायचं, पूर्ण इथे गळ्याला वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर फिनिशिंग टिप टाकताना थोडी तुम्हाला इथे काळजी घ्यायची आहे. बघा हे बघा आता माझं इथे काय आहे, आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित म्हणजेच कॉटनमध्ये आणि जास्त सिल्की नाही, थोडंसं चरचर आहे माझं.
मेन फॅब्रिक जर तुमचा ह्या कवरचा मेन फॅब्रिकचा कपडा जर कॉटनचा जर असेल तर बघा जसं जसं आपला कपडा वेगळा असतो त्या पद्धतीने आपल्याला शिलाई सुद्धा करावी लागते. कारण की बघा जर तुमचा कॉटनचा कपडा असेल तर काय होतं, हे जे बघा अशा पद्धतीने तुमचं अस्तर एक लाईन शिल्लक दिसायला लागतं. तर काय करायचं, त्यामुळे तसं दिसू नये म्हणून काय करायचं आहे, हाताने जर तुमचा कॉटनचा कपडा असेल तेव्हाच सांगा लागली मी, हाताने थोडंसं असं अस्तर प्रेस करायचं तर जी एक लाईन तुमचं बाहेर दिसणारा जे अस्तर आहे ते आतमध्ये जाईल आणि फिनिशिंग सुद्धा छान येईल. तर बघा इथे मी सरळ सरळ नॉर्मल अगदी वरतून फिनिशिंग टिप टाकत घेत आहे. तर बघा इथे मी पूर्ण गळ्याला इथे फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि बघा सगळीकडून आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. बघा सगळीकडून इकडे अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणी आपण सगळीकडून अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जॉईन करून घेतलेला आहे. आता बघा आता काय करायचं आहे, हे जे शिल्लकचं फॅब्रिक आहे आपलं मेन फॅब्रिक, हे शिल्लकचा जो कपडा आहे तो व्यवस्थित सगळीकडून फिनिशिंग सोबत आपल्याला व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा सगळीकडूनचं जे फॅब्रिक कटिंग करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला पट्टी जॉईन, पण बघा पट्टी जॉईन करण्याच्या आधी टाकून घ्यायची आहे आपल्याला टक्स. तर बघा व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीने शोल्डर बरोबर असं फोल्ड करायचं आणि बघा सरळ खाली व्यवस्थित असं हाताने प्रेस करायचं आणि टक्स टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा इंचाचा आपण टक्स जो ठेवलेला असतो ते टक्स टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर बघा टक्स एवढं मात्र काळजी घ्यायची आहे तुम्हाला, दोन्ही टक्स एक सारखे आले पाहिजे आपले. हे बघा मी ते एक टक्स टाकून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहे. आता बघा तुम्ही नंतर दोन्ही टक्स टाकल्यानंतर आपण इथे चेक करून घ्यायचं आहे. बघा दोन्ही टक्स एकसारखे आहे की नाही, उंची तुम्ही थोडी मागे पुढे एकसारखी बघा, जेवढी आता आपल्या साईजनुसार तुम्ही उंचीचा टक्स टाकू शकता. अगदी थोडासा लहान मोठा झाला तरी त्याने काही फरक पडत नाही, पण एक सारखाच आपल्या इथे तयार व्हायला हवा, ही काळजी तुम्हाला इथे घेणेच आहे. तर बघा आता आपण आपल्याला करायचे आहे पट्टी जॉईन. तर बघा इथे मी 2 इंचाची अशी पट्टी कटिंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला डबल फोल्ड करायची आहे. बघा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून वरतून आपलं मेन फॅब्रिक जे आहे त्याच्या वरतून ठेवायची आणि सरळ सरळ एक टिप टाकत घ्यायची आहे. बघा तर बघा आपण इथे सरळ सरळ पट्टीवर टीप टाकून घेतलेली आहे आणि अशी पट्टी आपल्याला फोल्ड करायची आणि वरतून पट्टीवर 10 टीप आपल्याला इथे टाक. तर इथे बघा पट्टीवर आपण 10 टीप टाकत घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरतून टाकायची आहे आपल्याला इथे फिनिशिंग टीप. तर बघा आपण इथे फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे आणि इथे सुद्धा आपण एक टीप टाकलेली आहे, तुरपाई टीप. नंतर आपल्याला तुरपाई करून ती टीप काढून घ्यायची आहे. तर बघा आता लावायची आहे आपल्याला लेस. तर लेस कशी लावायची आहे बघा, आपला फक्त आणि फक्त लेस लावून आपण गळा तयार करणार आहोत. सिंपल आपण चौकोनी गळा इथे सर्वात आधी तयार करून घेतलेला आहे आणि आता लावायची आहे लेस. तर लेस लावून बघा किती सुंदर असा गळा तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे मी हिरव्या कलरची लेस लावत आहे. तर बघा तुम्हाला हवी ती तुम्ही लावू शकता. तर बघा इथे माझ्या साडीचा कलर असा आहे, थोडासा वेगळा आहे पण तरी सुद्धा आपल्या इथे सूट होईल. नंतर मी तुम्हाला साडी सुद्धा दाखवते. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे, पूर्ण गळ्याला इथे अशा पद्धतीने सगळीकडून सर्वात आधी सिंपल एक लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण सिंपल आधी सगळ्या पूर्ण चौकोनी जो गळा तयार केलेला आहे त्याला आपण इथे लेस लावून घेतलेली आहे. बघा तुमच्या लक्षात आले असेल की हे बघा लेस लावायची सुद्धा एक टेक्निक असते. सिंपल तुमचा गोल गळा असू द्या किंवा कोणताही असू द्या, त्याला लेस लावायची एक पद्धत असते. तर बघा कशी, तर बघा मी इथे अगदी सगळीकडून हे बघा तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल, आपलं कपडा सोडून दोन दोन लाईन कपडा सोडून मी नंतर लेस इथे जॉईन केलेली आहे. तर का, तर बघा हे जे आपण इथे कपडा सोडलेला आहे सुंदर असं इथे सगळीकडून आपला गोट तयार झालेला आहे आणि त्याने असं फिनिशिंग सुंदर सुंदर असं उभरून येतं. त्याच्यामुळे हे बघा लेस लावायची टेक्निक बघून घ्या. थोडं थोडं आपल्याला दोन लाईन, जास्त सोडायचं नाही, दोन लाईनच अंतर सोडायचं आणि नंतर सगळीकडून तेच लाईन लक्षात ठेवून सगळीकडून आपल्याला लेस त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. बघा लुक दिसतच असेल तुम्हाला. आता काय करायचं आहे बघा, आता घ्यायचं आहे तुम्हाला इथे खडू, खडू घ्या आणि टेप घ्या. त्यानंतर काय करा, अर्धा इंच अंतर, हे बघा अर्ध्या इंच अंतरावर असं मार्जिन करून घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर अर्ध्या इंच अंतरावर. हे बघा इथपर्यंत बरोबर अर्धा इंच अंतरावर मार्जिन करून घ्या असं. आणि काय करायचं आहे बघा तुम्हाला सरळ इथून अर्धा इंच अंतर आल्यावर हे बघा अशा पद्धतीने असं, हे बघा असं मार्जिन इथे गोलाईमध्ये आपल्याला मार्जिन द्यायचं आहे. इथे हे बघा, इथे गोलाईमध्ये मी इथे मार्जिन देऊन घेतलेलं आहे. परत बघा, परत एक अर्ध्या इंच अंतरावर मार्जिन करायचं. हे बघा, अशा पद्धतीने स्केल पट्टी घ्या. एकदा तर काय करा, एकदा मार्जिन करून घ्या, परत परत तुम्हाला टेप उचलायची गरज नाही. आणि सरळ इथे एक लाईन ड्रॉ करा अशी. हे बघा, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर इथे आल्यानंतर परत असं राऊंड जाऊ द्यायचं आहे आपल्याला. ही जी लेस आहे ही सुद्धा इथे राऊंड जाऊ द्यायची आहे. आणि हे बघा, अशी राऊंड जाऊ दिल्यानंतर अशी आता बघा, ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन करून घेतलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. बघा, ही जी रेषा आहे, हे जे कोन आहे आपला, तर या कोनाच्या अगदी हे बघा असं थोडंसं समोर घ्या, म्हणजे त्याला लुक अजून भारी येईल. हे बघा इथपर्यंत आणि हा येऊ दे इथपर्यंत. ही थोडंसं अगदी असे क्रॉसमध्ये आला पाहिजे. आणि हे बघा, त्यानंतर काय करायचं, परत एक इकडून अर्ध्या इंचावर अंतर रेष मारायची आणि परत अर्ध्या इंचावर. आणि काय करायचं आहे बघा, ही जी लाईन आहे ही सरळ इथे ड्रॉ अशी ओढून घ्यायची आहे. बघा, ज्या पद्धतीने आपण इथे खडूचं मार्जिन करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने इथपर्यंत आपण ती रेष ओढून घेतलेली आहे. आणि दुसरी सुद्धा त्याच्याच बरोबरीने अगदी थोडीशी कमी ओढायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा ही इथपर्यंत ओढलेली आहे, तर ही थोडीशी कमी ओढायची आहे, एक इंच कमी आली पाहिजे दुसरी. तर ही इथपर्यंत येऊ दिली आहे आणि ही कमी येऊ दिली आहे. बघा आता आपण ज्या पद्धतीने खडूने मार्जिन करून घेतलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे लेस जॉईन करून घ्यायची आहे. बघा कशी जॉईन करायची ते सुद्धा मी दाखवते. हे बघा, असे सुरुवातीला सर्वात आधी इथे सरळ आपण एक टिप टाकून घेऊयात लेसवर. तर बघा इथे सरळ आपण मागे इथे जॉईन करून घेतलेली आहे लेस. पण बघा या सेंटरवर जर आली तुमचे पॉईंट इथे आल्यानंतर काय करायचं आहे, हे बघा लेस अशी हाताने पकडायची आणि गोल राऊंडमध्ये घुमवायची आहे. बघा अशा पद्धतीने गोल राऊंडमध्ये घुमवायची आणि सरळ इथपर्यंत आपल्याला येऊ द्यायची आहे. हे बघा इथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. कटिंग झाल्यानंतर अशी थोडीशी आपण इथे दुमडायची आणि फिनिशिंग त्याला देऊन घ्यायची आहे. बघा तर बघा मैत्रिणींनो, आपण इथे सिंपल एकच लेस लावून घेतलेली आहे, तरी सुद्धा बघा किती भारी लुक दिसत आहे. अजून आपला गळा सुद्धा तयार व्हायचा बाकी आहे. तर याच पद्धतीने इथली सुद्धा आपण लेस एकदा लावून घेऊयात.
तर बघा इथे सुद्धा आपण लेस अशाच पद्धतीने इथे लेस जॉईन करून घेतलेली आहे. आता बघा आता लेस लावायची आहे या दोन ठिकाणी. तर हे बघा ही तर खूपच सोपी आहे, फक्त सरळ सरळ नॉर्मल आपल्याला इथे जॉईन करत घ्यायची आहे. फक्त तुम्हाला लेस लावताना हे जे कोने आहेत त्याला काळजीपूर्वक दाबायचे आहे आणि इथे राऊंडमध्ये व्यवस्थित फिरवायचं आहे, एवढीच काळजी घ्यायची आहे. बघा फक्त आणि फक्त लेस लावून सुंदर गळा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो इथे आपण साधं बटन घेतलेलं आहे बघा. तर हा आहे आपला साडीतला कपडा, म्हणजे मी साडीतला थोडासा कपडा इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा ही आहे आपली साडी बघा, हे बघा ही साडी आहे. तर या साडीचा अशा कलरून आपण हिरवी लेस इथे जॉईन केली, थोडीशी अगदी किंचित वेगळी आहे बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी आकाशी कलर दिसत आहे, पण आकाशी नाही हा कलर, हिरव्या कलरची साडी आहे, फेंट हिरवा कलर आहे. तर बघा इथे डबल कपडा मी फोल्ड करत आहे आणि काय करायचं आहे त्याच्यात ठेवायची आहे आपलं हे बटन आणि बटन ठेवून व्यवस्थित असं फोल्ड करायचं. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हाताच्या साहाय्याने बघा व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं पकडायचं. आणि आता घ्यायचा आहे धागा आणि धागा घेऊन या बटनाच्या भोवती असा गुंडाळून घ्यायचा आहे बघा, घट्ट असा गुंडाळायचा आहे बघा अशा पद्धतीने आणि एक दोन याला गाठ मारून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने आपल्याला. म्हणजे काय होतं आपलं जे शो बटन आहे ते व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये तयार झालेलं आहे, म्हणजेच ते मध्ये सुटलं पाहिजे नाही. तर बघा अशा पद्धतीने ते मी गाठ मारून घेतलेली आहे आणि नंतर हा धागा तोडून घ्यायचा. आणि हे बघा हे जे शिल्लकचा कपडा आहे हे घ्यायचं आहे आपल्याला कटिंग करून. हे बघा शिल्लकचा कपडा इथे मी कटिंग करून घेतलेला आहे, व्यवस्थित सगळीकडून बरोबर असं कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी कटिंग करून घेतलेला आहे. असेच आपल्याला परत 4 बटन तयार करायचे आहे बघा इथे याच पद्धतीने मी 4 बटन इथे तयार करून घेतलेले आहे. हे बघा एक लावायचं आहे इथे, इथे लावायचं आहे आपल्याला आणि हे लावायचं आहे इथे आणि हे लावायचं आहे इथे. हे बघा अजून नुसतं ठेवूनच दिलेलं आहे मी. बघा लुक बघा किती भारी आलेला आहे बघा आपल्या ब्लाऊजच्या डिझाईनला. तर बघा आता काय करायचं, सुई धागा घ्यायचा. हे बघा सुई धागा घेतल्यानंतर बघा चवेरी इथे सुई धागा मी ओवून घेतलेला आहे आणि हे बटन व्यवस्थित असं इथे फिट्ट लावून घ्यायचं आहे बघा, व्यवस्थित हाताच्या साहाय्याने लावून घ्यायचं आहे. बघा सुई धागा बरोबर आपण त्याच कलरचा घेतलेला आहे, बरोबर सुई धागा घ्यायचा आहे व्यवस्थित तसाच मॅचिंग. आणि आता हे बटन इथे व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे.
बघा फायनल फिनिशिंग बघा, हे बघा अशा पद्धतीने आपण इथे बटन जॉईन करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने सगळे इथे बटन आपण इथे लावून घेऊयात. तर बघा इथे आपण सगळे बटन लावून घेतलेले आहे. बघा सगळीकडून शो बटन लावून घेतलेला आहे. बघा फायनल लुक बघा किती सुंदर झालेला आहे. बघा आपला फक्त आणि फक्त आपण लेस लावून इथे डिझाईन गळा तयार केलेला आहे. बघा जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.